जळगाव जिल्ह्यातल्या पाळधी या गावात दोन गटामध्ये राडा झालेला आहे. या गावामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. मंत्री गुलाबराव पाटलांच्या पत्नीच्या वाहनाचा धक्का लागल्याच्या कारणावरून हा वाद झाला. गुलाबराव पाटलांच्या पत्नीला त्यानंतर शिवीगाळ झाल्याचा देखील आरोप आहे. शिवीगाळ केल्याचा आरोप केल्यानंतर दोन गट आपापसात भिडले आणि काही जणांनी वाहनं पेटवली आहेत. दुकानांची देखील तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा आता तैनात करण्यात आलेला आहे. संचारबंदी गावामध्ये लागू करण्यात आली आहे. पाळधी या गावाचं नाव आहे आणि या गावामध्ये दोन गट भिडलेले आहेत. गुलाबराव पाटील यांच्या पत्नीच्या वाहनाचा धक्का लागल्याच्या कारणावरून हा वाद झाल्याची माहिती कळते. जळगावच्या या पाळधी गावातली ही घटना आपण बघतोय. पाळधी गावामध्ये संचारबंदी सध्या लागू करण्यात आली असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे. वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे, दुकान देखील जाळण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच पोलिसांची ही खबरदारी आणि पोलिसांनी आता संचारबंदी गावामध्ये लागू केलेली आहे. पोलिसांचा फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणात या गावामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. दंगल नियंत्रण पथक आणि त्याचबरोबर पोलिसांच्या इतर तुकड्या देखील गावामध्ये उपस्थित असलेल्या पाहायला मिळतात.
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे.
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटलेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्वांवर गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर?
काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर, प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगड घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडं गुन्हा दाखल द्या.
काय घडलं नेमकं? काय घडलंय?
नाही, मी काय म्हणतोय, दादा,
दोन दुकानं जाळली का? काय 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 नेमकं काय घडलंय?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलंय.
हा हा
तिकडे एक दुकान फुटले टीव्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलंय. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आले?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.